मराठवाड्यासह नांदेड जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे गोदावरी नदीच्या पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे ते त्याचाच परिणाम म्हणून आज आपण आलेलो आहो भोई गल्ली परिसरात आपण पाहू शकतो की या परिसरातील अनेक घरात जे आहे मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे आणि इतर लहान लहान व्यावसायिक आहे जे खारमोरे ते गाळा लावतात त्यांचे भट्ट्या होते आणि ते त्यांचा मोठ्या प्रमाणात जे आहे नुकसान झालेलं आहे

काय जगा नाही ना पिणे को नाही नाही प्रशासनाकडून जे निवारा केंद्र बांधण्यात आलेला आहे तिथं काय व्यवस्था काहीच नाही इथं तर जेव्हा पाणी साचला पाण्याची वाढ झाली तेव्हा आपल्याला प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला होता का नाही आला नाही आला नाही आला प्रशासनाकडून काही मदत तुम्हाला मिळाली नाही मदत काहीच नाही कोणीच येत नाही मदत करायला आम्हाला इथं ताई तुमचं काय होता बाजूवाली आपण खाणे का, का वस्तू खराब हो दुकानामध्ये पूर्ण समजा पाणी गेलंय हा कमीत कमी समजा टोंग्यापर्यंत पाणी आता दुकानात हा ती आमचे नुकसान काय की पूर्ण खराब होऊन गेली ते भरपाई करून देणे थोडी तरी सगळं पण आम्हाला सरकारकडून मदत पाहिजे आपण पाहू शकतो की जवळपास ऐंशी वर्षाची आजी आपल्यासोबत आहे आणि त्यांना पाण्यातून काढण्यात आलेला आहे इथले जे स्थानिक नागरिक आहेत त्यांचा असा आरोप आहे की इथं प्रशासनाकडून अद्याप ही कोणतीही मदत करण्यात आलेली नाही आमची प्रशासनाला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे की इथं प्रशासनाने लक्ष घालावा आणि हे जे लोक अडकलेले आहेत त्यांना काहीतरी काढण्याची व्यवस्था प्रशासनाकडून करण्यात यावी